बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा जागतिक दिन साजरा केला जातो. आज जागतिक दिन असल्यामुळे आज पाचोरा बसस्टँडमध्ये आज तपासणी करण्यासाठी इथे सगळे अ, कर्मचाऱ्यांची तपासणी होत आहे. इथे आपल्यासोबत आहेत अ, ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी, अ, प्रयोगशाळा. सर, तुम्हाला आज जागतिक दिन म्हणून तुम्ही आज साजरा करताय, सगळ्यांचा आज तपासण्या करताय कर्मचाऱ्यांच्या बस स्टँडमध्ये, तर हे जागतिक दिन म्हणून तुम्ही का साजरा करतात लोकांना, म्हणजे आणि त्याच्यामध्ये थोडंसं लोकांपर्यंत जाणकारी जायला पाहिजे बुवा.
हां, नमस्कार. मी श्रीकांत संतोष भोई, ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथे प्रयोगशाळा तंत्रज्ञामधून कार्यरत आहे. नॅशनल एड्स ऑर्गनायझेशन नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई, तसेच अ, जिल्हा एड्स नियंत्रण अ, कक्ष जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत पंधरवाडा साजरा करत असतो. या पंधरवाड्यामध्ये आपण विविध प्रकारे कार्यक्रम आयोजित करतो. तसेच त्या उद त्या उद्देशाने आज एक डिसेंबर रोजी आपण पाचोरा आगारातील कर्मचाऱ्यांच्या रक्ताची रक्त तपासणी व त्यांचं एच I V बद्दल जनजागृती शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराला इथल्या कर्मचाऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांना एच I V बद्दल, एच I V कसा होतो, एच I V होण्याचे कारण काय, त्याच्यावर उपचार आहेत की नाहीत, कोणते उपचार आहेत, एच I V होण्यामागचे जे चार प्रमुख कारण आहेत मी ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. एच I V म्हणजे ह्युमन इम्युनो व्हायरस. या व्हायरसची लागण झाल्यानंतर त्या माणसाची प्रतिकारशक्ती कमी होते आणि त्याला विविध प्रकारचे आजार जडतात आणि त्या विविध प्रकारच्या आजारांच्या समूहाला आपण एड्स असं म्हणतो. AIDS acquired immuno deficiency syndrome. याच्यावर याचे जे चार प्रमुख कारण आहेत, एच I V बाधित व्यक्तीशी असुरक्षित लैंगिक संबंध, दुसरी गोष्ट दूषित सिरिंज निडल, एच I V बाधित व्यक्तीला वापरलेली सिरिंज निडल दुसऱ्याला वापरली गेली तर, तिसरी गोष्ट दूषित ब्लड ब्लड प्रॉडक्ट्स हे निरोगी व्यक्तीला दिले गेले तर, आणि चौथी गोष्ट एखाद्या एच I V बाधित गरोदर मातेला आजार असला तर तिच्यापासून तिच्या होणाऱ्या बाळाला तो आजार होऊ शकतो. पण आता तेही प्रमाण कमी झाले. प्रत्येक गरोदर महिलांची एच I व्हीची तपासणी आपल्या सरकारी दवाखान्यांमध्ये मोफत केली जाते. एखादी गरोदर महिला जर एच I V बाधित निघाली तर तिला वेळेवर औषध उपचार आणि बाळाला औषध उपचार देऊन त्या बाळाला एच I V आजारापासून दूर ठेवण्यात मदत होते. आता एच I V झाल्या तर त्याला तो शरीरातून पूर्ण जात नाही, पण त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आणि त्या माणसाचं आयुष्य आयुष्यमान वाढण्यासाठी एक ए आर टी म्हणून ट्रीटमेंट थेरपी असते, अँटी रेट्रोव्हायरल थेरपी. ती आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये तसेच पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतात उपलब्ध आहे. तसं आपल्या I C T C centre Pachora येथे एच आय व्ही तपासणी, समुपदेशन, मार्गदर्शन आणि औषधोपचार आपल्या पाचोरा I C T C मध्ये उपलब्ध आहेत. L S C centre, L S C म्हणजे लिंक ए आर टी centre आपल्याकडे आहेत. आपल्याकडे जवळपास महिन्याला साधारणतः तीनशेच्या आसपास पेशंट औषधोपचार घेत असतात आणि त्यांचं आयुष्यमान व्यवस्थित ते निरोगी बाळगतात.
बरं, तुम्ही आता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा तुमची जनजागृती चालू आहे, त्याच्यामध्ये आणि आतामध्ये तुम्हाला म्हणजे हे जे पेशंटचे म्हणजे आता काही कमतरता झालेली काही आढळता का, जशाच तसेच आहेत?
हा, नाही, आता अवेअरनेस भरपूर प्रमाणात लोकांमध्ये झालेला आहे. जनजागृती भरपूर प्रमाणात झालेली आहे. अगोदर जे पेशंट महिन्याला सात आठ पेशंट जे निघायचे ते आता एका वर्षाला निघता, म्हणजे त्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. त्याच्यामध्ये जागृती हा मेन उद्देश होता आणि बऱ्याच बऱ्या प्रकारे जनजागृती आता लोकांमध्ये झालेली आहे. पण तरीही काही प्रमाणात लोकांच्या मनात शंका असतात, काही माहिती गैरसमज असतात, ते दूर करण्यासाठी त्यांनी एकदा अवश्य I C T C केंद्राला भेट द्यावी किंवा त्यांना जर तिथपर्यंत येता येत नसेल तर त्यांच्यासाठी एक टोल फ्री क्रमांक आहे दहा सत्त्याण्णव. या टोल फ्री क्रमांकावर त्यांनी संपर्क करून एच आय व्ही बद्दल त्यांच्या ज्या काही शंका असतील त्यांचं ते निरसन करू शकता.
बरं, त्यांना म्हणजे असे त्याचे लक्षण असे जर त्यांना असं वाटलं बाबा की झालेलं आहे, त्याचे लक्षणे काय असतात थोडक्यात सांगा थोडक्यात.
हा, स्पेसिफिक असं एच आय व्ही झाल्यावर स्पेशल असं काही लक्षण नाही त्याच्यात. त्याच्यात त्या एच आय व्ही व्हायरस ज्यावेळेस शरीरात अटॅक करतो त्यावेळेस तो त्या माणसाची प्रतिकारशक्ती कमी करतो. प्रतिकारशक्ती म्हणजे सी डी फोर नावाच्या सेलवर तो अटॅक करतो. त्या पेशी कमी झाल्या की त्या माणसाची प्रतिकारशक्ती कमी होते आणि त्या प्रतिकारशक्ती कमी झाल्यानंतर त्याला विविध प्रकारचे आजार जडतात. म्हणजे जसं एक नागिन, टीबी हे जे काही आजार आहेत ते त्यांना त्या लोकांना लवकर होतात, पण तेच आजार नॉर्मल व्यक्तीलाही होऊ शकतात. म्हणून आपण स्पेशल असं एक स्पेसिफिक कारण नाही सांगू शकत की एच आय व्ही या व्यक्तीला एच आय व्ही असेलच. म्हणून प्रत्येकाने आपली स्वतःची एच आय व्ही चाचणी करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तो व्यक्ती आपली स्वतःची एच आय व्ही चाचणी करून घेत नाही तोपर्यंत त्याला आजार आहे किंवा नाही हे कळत नाही. म्हणून माझं या आपल्या चॅनलद्वारे सगळ्या नागरिकांना एक आवाहन करतो की प्रत्येकाने आपली एच आय व्हीची चाचणी स्वतः करून घ्यावी. I C T C विभागामध्ये याचं तपासणी समुपदेशन पूर्णपणे मोफत आहे. प्रत्येकाने चाचणी करावी असे मी आपल्या चॅनल मार्फत सगळ्यांना एक आवाहन करतो आणि आपण सगळे मिळून एच आय व्हीला हद्दपार करूया आणि महाराष्ट्राला एड्स मुक्त करूया. धन्यवाद.
बरं, ज्यांना एड्स झालेला आहे, आजूबाजू लोक घाबरतात त्याच्याजवळ कसं म्हणजे बसायला उठायला, तर असं म्हणजे त्यांना म्हणजे झाल्यानंतर आजूबाजू लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, तसं घाबरायची काही गरज आहे का?
नाही, एच आय व्ही झालेल्या व्यक्तीशी तुम्ही भेदभाव करू शकत नाही आणि त्याच्यामुळे दुसऱ्यांना त्याचा काही आजार असं डायरेक्ट स्प्रेड होईल असं काही नाही. त्या डास चावला, किडा चावला, त्याच्यासोबत राहिलं, एकत्र राहिलं, त्याचे कपडे वापरले, भांडे वापरले, हस्तांदोलन केले, याच्याने कशानेही तो आजार होत नाही. जे मी चार कारणं सांगितले तुम्हाला, त्या चार कारणांव्यतिरिक्त तो एच आय व्हीचा आजार दुसऱ्या व्यक्तीला होत नाही. म्हणून एच आय व्ही झालेल्या व्यक्तीशी भेदभाव करणं हा कायद्यानेही गुन्हा आहे. तसा एक कायदा आलेला आहे दोन हजार सतरा, एच आय व्ही प्रतिबंध कायदा दोन हजार सतरा, हा कायदा अंमलात आहे. जर एखाद्या व्यक्तीशी
मॅडम, ज्या माणसाला एड्स झालेला असेल त्या माणसाचं प्रोत्साहन वाढण्यासाठी किंवा त्याला न घाबरण्यासाठी त्याला एकदम त्या त्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगाल?
अ, माझं नाव लता चव्हाण. मी I C T C counsellor समुपदेशक या पदावर मी कार्यरत आहे आणि समुपदेशनाचं काम मी करते. प्रत्येक आलेले जनरल पेशंट आपल्याकडे येतात आणि त्यांची एच आय व्हीची तपासणी आपण करून घेतो. एखादी व्यक्ती तयार ना- राहत नाही, परंतु आपण त्यांना परिपूर्ण माहिती देऊन ती एच आय व्हीची तपासणी करून घेण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करीत असतो. एच आय व्हीची तपासणी करताना सगळ्यात पहिले म्हणजे आपण गुप्तता पाळतो. जो व्यक्ती आपल्याकडे एच आय व्ही तपासणीसाठी येतो त्याची माहिती आपण कोणाला सांगत नाही. जरी एच आय व्ही निघालं तरी त्यांना ट्रीटमेंट कशी घ्यावी, काय घ्यावी, ते H I V H I V AIDS विषयी आपण त्यांना परिपूर्ण माहिती देऊन त्यांना ए आर टी सेंटरपर्यंत त्यांच्या आरोग्यासाठी मेडिसिन कसं घ्यावं यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करीत असतो. त्याच्या मनातली भीती असते एच आय व्ही बद्दल. एच आय व्ही व्यक्तीसोबत वावरताना जरी एखादी परिवारात जर एच आय व्ही बाधित व्यक्ती निघालं तर आपण त्यांना त्यांच्या परिवारामधील कस सर्वांशी कसं वागावं, त्यांच्याशी भेदभाव करू नये याच्याविषयी आपण त्यांना म्हणजे परिपूर्णपणे आपण त्यांना याच्याविषयी समुपदेशन आणि मार्गदर्शन करीत असतो आणि त्यांच्या मनातली जी भीती असते एच आय व्ही विषयी ती भीती आपण त्यांना मनातून काढून टाकतो.
बरोबर आहे. मॅडमनी छानपैकी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि किंवा एड्स झाल्यानंतर घाबरायची गरज नाही आहे. त्याला घरामध्ये कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, त्याला प्रोत्साहन कसं दिलं पाहिजे आणि गुप्तता, आणि त्याच पद्धतीने जर कोणाला एड्स असेल तर ते बाहेर कोणाला सांगितलं जाणार नाही, त्याची गुप्तता पाळली जाईल, अशा माहिती दिलेल्या आहेत. धन्यवाद मॅडम.